नमस्कार मैत्रिणींनो, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मठ्ठा, तोही अगदी घरगुती पद्धतीने. इथं मठ्ठा बनवण्यासाठी मी अर्धा लिटर ताक घेतलेलं आहे. आता आपल्याला ते ताक छान असं रवीनं फेटून घ्यायचं आहे. इथे तुमचं ताक कितपत आंबट आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून ते ताक रवीने परत एकदा छान असं घुसळून घ्यायचं आहे. रवीने ताक घुसळल्यामुळे ताकाची चव अतिशय अप्रतिम लागते, त्यामुळं शक्य होईल तितकं तुम्ही रवीनेच ताक घुसळून घ्यायचं. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण इथं अगदी लग्नाच्या पंक्तीमध्ये जसा मठ्ठा बनवला जातो त्याच पद्धतीने आपण इथं मठ्ठा बनवणार आहोत. माझं ताक जास्ती आंबट असल्यामुळं मी यामध्ये आणखीन पाणी घातलेलं आहे. तुम्ही पाण्याचं प्रमाण आपल्या ताकावर अवलंबून असतं. इथे तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीने आपल्याला हे ताक छान असं घुसळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या ताकाला छान असं लोणीसुद्धा आलेलं आहे. ताकाचा मसाला बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य घ्यायचे ते पाहणार आहोत. एक चमचा ओवा, एक तीन ते चार काळी मिरी, एक चमचा जिरं, एक लहान तुकडा सुंठेचा घेतलेला आहे आणि अख्खे धने घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मी एक चमचा सेंधा मीठ घेतलेला आहे व एक चमचा घरगुती मीठसुद्धा घेतलेला आहे. आता आपल्याला हे मसाले हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला मसाले जास्त भाजायचे नाहीत, साधारण हे हलकेसे गरम होईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि भाजताना गॅसची फ्लेम ही मंद करूनच भाजायची. इथे आपले मसाले छान असे भाजून झालेले आहेत. आता आपण ते थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. इथे आपले मसाले सुद्धा थंड झालेले आहेत. आता आपल्याला ते मिक्सरमधनं छान असे बारीकसर वाटून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला मसाले वाटण्यासाठी पूर्ण मसाले एकत्रच वाटून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे मसाले छान असे वाटून घ्यायचे होते. आपला मसाला वाटून झालेला आहे. आता आपल्याला परत हे ताक रवीने छान असं हलवून किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला मठ्ठ्यासाठी ताक तयार झालेला आहे. आता आपण वाटून घेतलेला मसाला गाळणीने गाळून घेणार आहोत. मसाला गाळल्यामुळे जे काही मोठाड मसाला असेल तो चाळणीमध्ये राहतो. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. इथे आपला मसाला टाकून झालेला आहे. आता आपल्याला हा मसाला रवीने छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला साधारण एक पाच मिनिटं हा मसाला छान असा रवीने फेटून घ्यायचा आहे.
इथे आज आपण अगदी घरच्या घरी मठ्ठ्याचा मसाला व मठ्ठा बनवलेला आहे. हा मसाला अगदी बाजारात मिळतो तशाच पद्धतीने बन बनवलेला आहे. इथे आपला उन्हाळा स्पेशल थंडगार असा मठ्ठा तयार झालेला आहे. आता आपल्याला यावरतून फ्रेश अशी हिरवीगार कापून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे आपला गावरान पद्धतीचा थंडगार मठ्ठा पिण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण तो एका ग्लासमध्ये काढून घेणार आहोत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.